नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. देवणी येथे बसवेश्वर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. देवणी लक्ष्मण रणदिवे. देवणी येथे जगात ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बुधवारी 21 सायंकाळी शहराच्या प्रमुख मार्गावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन श्री लिंगेश्वर विरक्त मठाचे मठाधिपती माननीय प्रसिद्ध सिद्धलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते व चंद्रकांत वैजापुरे, शिवराज बिरादार, दत्ताभाऊ खंकरे, शिवलिंग रासुरे, महादेव मेटकरी, अटल विश्वास धनुरे, सोमनाथ लुल्ले यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. ही मिरवणूक श्री गुरुलिंगेश्वर मठापासून चावडी गल्ली, अहिल्याबाई होळकर नगर, MSEB, Lasona चौक, बोरोळ चौक, खंडोबा चौक, गांधी चौक, लुल्ले गल्ली पासून श्री गुरुलिंगेश्वर मठात पर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महाकालाचा अघोरी नृत्य सादर करण्यात आले. प्रतिबसवेश्वराच्या स्वरूपामध्ये शिवकुमार गणेश बोंद्रे हे रूप धारण केले होते. यावेळी जगात ज्योती बसवेश्वरांच्या जयघोषात शहर दुमदुमून गेले. नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शहरासह तालुक्यातील सद्भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यशस्वीतेसाठी सर्व बसवभक्तांनी परिश्रम घेतले. KJ news India Marathi.
किसी बात का साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का। किसी बात का साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का।
बम बम
भोले भोले.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.